नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महाविकास आघाडीची चर्चा गेले अनेक दिवस सुरू आहे आणि त्या चर्चेमध्ये प्रमुख जो केंद्रस्थानी असलेला पक्ष आहे तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. अर्थात प्रकाश आंबेडकर हे या सगळ्या एकंदरीत जागा वाटपाच्या केंद्रस्थानी आहेत आणि त्यांचं कोणाचंच काही ठरत नाही हे गेले अनेक दिवस आपण पाहतोय. म्हणजे एका बाजूला वंचित बहुजन आघाडीला सोबत घ्यायचंय पण कुठेतरी ते एकतरी अडथळा म्हणूनच वाटायला लागलेत, अशीच एकंदरीत परिस्थिती सुद्धा दिसून येते. पण त्याविषयी स्पष्टपणे कोणीच या तिन्ही पक्ष जे आहेत महाविकास आघाडीतले हे बोलायला तयार नाहीत. उलट आम्हाला वंचितला सोबत घ्यायचे असंही म्हणतायत, पण इतके दिवस झाले तरी जागा वाटपाचा तिढा जो आहे तो काही सुटलेला नाही. आता जो प्रस्ताव येतोय त्याच्यामध्ये मग शिवसेना म्हणजे Uddhav Thackeray जे आहेत त्यांच्या गटाला 23 जागा देण्यात येतील, काँग्रेसला 15 किंवा 16 जागा मिळतील, तर Sharad PAwar यांचा जो गट आहे त्याला 9 किंवा 10 जागा मिळतील. अशा पद्धतीने एक जागा वाटपाचा एक फॉर्म्युला जो आहे तो तयार आहे आणि त्याच्यापैकी मग Uddhav Thackeray यांच्या गटातून काही जागा या प्रकाश आंबेडकरांना दिल्या जातील. आधी प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं होतं की त्यांना 27 जागा पाहिजे. अर्थात तो काय फॉर्म्युला पटणारा नव्हता कोणालाच, त्यामुळे तो बारगळला. नंतर ती मागणी जी आहे ती 15 जागांपर्यंत आली. पुढे ती 5 जागा देण्याची तयारी महाविकास आघाडीकडून झाली. आता ही 3 जागांवर आलेली आहे. आता ही सगळी गोष्ट जी आहे ती प्रकाश आंबेडकरांना मान्य आहे की नाही हे कळायला मार्ग नाही. कारण जेव्हा ही बैठक झाली त्यावेळेला, म्हणजे आत्ताची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा प्रकाश आंबेडकर बाहेर पडले आणि त्यांनी अजूनही आपण काही याच्यात नाहीच आहोत महाविकास आघाडीमध्ये, निश्चितपणे आपण तिथे आहोत की नाही आहोत हे सुद्धा ते सांगू शकत नाहीयेत, कारण महाविकास आघाडीकडून तशा पद्धतीचं कोणतं आश्वासन त्यांना येत नाहीये. त्यांना पत्रकारांनी विचारलं की तुम्ही समाधानी आहात का आज जी काही चर्चा झाली त्याविषयी, तर तेव्हा ते म्हणाले की माझ्या चेहऱ्याकडे बघून तुम्हाला काय वाटतं, आणि ते हसत बाहेर गेले. आता हे हसणं नेमकं कशासाठी आहे? ते महाविकास आघाडीवर हसतायत की उगाचच हसू येतंय त्यांना, नेमकं कळायला मार्ग नाही. त्यामुळे हा तिढा जो आहे तो दिवसेंदिवस आणखीनच चिघळत चाललेला आहे, हा प्रश्न आणखीन चिघळत चाललेला आहे हेच दिसून येते. आता तर नवीन पर्याय जो आहे तो समोर येतोय, तो म्हणजे वंचितला सोबत घ्यायचं की वंचितला सोडून मग आपण हे जागा वाटप करून घ्यायचं.
तर आता हे जर असं असेल तर मग मात्र आणखी हा प्रश्न चिघळणार आहे, कारण वंचित महाविकास आघाडीमध्ये घ्यायचं की नाही याविषयी तिन्ही पक्ष जे आहेत त्यांच्यात काहीतरी एकमत झालं असेल, पण सगळ्यात पहिल्यांदा हा वंचित पक्ष जो आहे हा कोणासोबत आलेला आहे, तो उद्धव ठाकरे यांच्यासोबत आलेला आहे. उद्धव ठाकरे आणि वंचित बहुजन आघाडी यांची पहिल्यांदा युती झाली, ती सुद्धा होताना बऱ्याच नागदुऱ्या काढाव्या लागल्या उद्धव ठाकरेंना, आणि मग शेवटी जाऊन प्रकाश आंबेडकर आणि उद्धव ठाकरे यांची युती झाली किंवा आघाडी झाली असं आपण म्हणू, आणि त्याची पत्रकार परिषद जाहीररित्या झाली. आता त्यामुळे वंचितला सोडून द्यायचं, महाविकास आघाडीमध्ये घ्यायचं नाही, तो अडथळा ठरतोय, अडचण ठरते असं जर वाटत असेल तर मग उद्धव ठाकरे नेमका काय करणार, कारण युती तर त्यांच्यासोबत झालेली आहे. तिकडे दुसरे सुद्धा पक्ष उद्धव ठाकरेंसोबत आहेत, कारण त्यांनी वेगवेगळ्या पक्षांसोबत युती करून घेतलेली आधीच. संभाजी ब्रिगेड असेल आणि आत्ता जी ताजी जी युती झाली ती म्हणजे कपिल पाटील यांचा जो नवीन पक्ष स्थापन करण्यात आलेला आहे समाजवादी, संयुक्त समाजवादी, ते सुद्धा उद्धव ठाकरेंसोबत आहेत. त्यामुळे नेमक्या जागा मग कोणाकोणाला द्यायच्यात हा सगळा तिढा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आता या बाकीच्या पक्षांशी जी काही उद्धव ठाकरेंनी युती केली आहे त्यांच्याशी बाकी काँग्रेस आणि Sharad PAwar गट यांचा काही संबंध नसेल, त्यामुळे त्या सगळ्या जागा जर कोणी मागितल्या, संभाजी ब्रिगेडने एखादी जागा मागितली किंवा समाजवादी पक्षाने एक दोन जागा मागितल्या तर त्या कोणाच्या नेमक्या ह्याच्यातून द्यायच्यात हे सुद्धा त्या ठिकाणी विचार करावा लागणार आहे. त्यामुळे हा तिढा जो आहे तो वाढतच जाणार आहे. पण या सगळ्या याच्यामध्ये महाविकास आघाडी, Sanjay Raut हे प्रवक्ते म्हणून सांगतायत की हा तिढा सुटलेला आहे आणि जागा वाटप जवळपास निश्चित झालेलं आहे, पण प्रत्यक्षामध्ये काहीच हाती लागत नाही. आता 9 मार्चला पुन्हा एकदा बैठक होणार आहे आणि त्याच्यामध्ये काय तो निर्णय होईल. पण सगळ्यामध्ये प्रमुख केंद्रस्थानी जे वंचित आहेत, प्रकाश आंबेडकर आहेत, ते प्रकाश आंबेडकर नेमकी काय भूमिका घेणार आहेत? जर त्यांना सोबत घेऊन गेले नाहीत महाविकास आघाडीवाले तर मग ते जरी बाहेरून लढणार असतील, स्वतंत्रपणे ते लढणार असतील, तरी मग त्यांची आणि उद्धव ठाकरेंची जी काही युती आहे त्याचं काय होणार? त्या युतीचं काय होईल? की ती नुसती उगाच युती केली होती दाखवायला आणि आता पुन्हा एकदा ती मोडून पडणार आहे. मग संभाजी ब्रिगेडचं काय होणार? की त्या ठिकाणी उद्धव ठाकरे, वंचित बहुजन आघाडी, संभाजी ब्रिगेड आणि समाजवादी जे सगळे आलेले आहेत एकत्र वेगवेगळे पक्ष, या सगळ्यांचीच एक आघाडी नवीन तयार होणार की काय? कारण त्यांना तर कुठेही स्थान मिळतच नाहीये महाविकास आघाडीमध्ये. आणि वंचितसह किंवा वंचितला वेगळं ठेवून असा पर्याय सुद्धा समोर येताना मग उद्धव ठाकरेंना 23 जागा मिळतील, काँग्रेसला 16 जागा मिळतील आणि मग उरलेल्या Sharad PAwar गटाला 9 जागा मिळतील असंही म्हटलं जाते. मग हे जर जागा वाटपाचा हा जो फॉर्म्युला त्यांनी निश्चित केला असेल आणि वंचित आणि यांना बाहेर ठेवण्यात येणार असेल तर मग हे सगळे पक्ष नेमकं काय करतील? तेही बंड करतीलच, कारण या सगळ्यांनी उद्धव ठाकरेंसोबत युती केलेली आहे.
त्यामुळे उद्धव ठाकरेंना ही वेगळी एक आघाडी आता सांभाळावी लागणार आहे आणि ती आघाडी महाविकास आघाडीवर शिरजोर होणार का असा प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळे काय होणार आहे येत्या काळामध्ये समजेलच, पण रोजच्या रोज हा प्रश्न अधिकाधिक चिघळताना दिसून येतोय आणि 9 मार्चला तरी याचं उत्तर मिळणार आहे का हे माहिती नाही आणि ते कशा प्रकारचं उत्तर असेल तेही कळायला मार्ग नाही. तर बघूया येत्या काळामध्ये काय होतंय. तुम्हाला विषय कसा वाटला आहे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.